सांगलीत बदली कामगार महिलेला कामावरच आली चक्कर, कामगार महिलेला शासकीय रुग्णालयात केले दाखल. अन्यायी बदल्या केल्यामुळे 4 किलोमीटर चालत आली महिला कामगार. सफाई कामगारांच्या अन्यायी बदल्या रद्द करण्याची MIM पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांची मागणी. सांगलीत बदली कामगार महिलेला कामावरच चक्कर आल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. सदर कामगार महिलेला तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. बदल्या केल्यामुळे सदर महिला 4 किलोमीटर चालत आली, कामावर आली होती. 4 किलोमीटर चालत आल्याने त्या महिलेला चक्कर आली आणि ती कामावर काम करताना कोसळली आणि हे समजता तिच्यासोबत असणाऱ्या अन्य सफाई कामगार महिला पुरुषांनी त्या महिलेला तातडीनं सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केलं. घटनेची माहिती मिळताच स्वच्छता कर्मचारी, स्वच्छता निरीक्षक यांच्यासह आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी सिव्हिल हॉस्पिटलकडे धाव घेऊन त्या महिलेच्या तब्येतीची विचारपूस केली. तसेच उपायुक्त वैभव साबळे यांच्या सूचनेनुसार त्या महिलेला खाजगी रुग्णालयात हलवण्याची सूचना केली. त्यानुसार अक्काताई केंचे यांना विश्रामबाग येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान सफाई कामगारांच्या अचानक बदल्या केल्यामुळे कर्मचाऱ्यांवर असे प्रसंग येत असल्याचा आरोप करीत सदरच्या बदल्या रद्द करण्याची मागणी कामगार नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केली आहे.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी 2 दिवसांमध्ये सफाई कर्मचाऱ्यांच्या ज्या बदल्या केलेल्या होत्या त्या केलेल्या बदल्यांच्या मानसिक तणावामुळं आज सकाळी अक्काताई केंचे या आमच्या बदली कामगार माईमाऊली चक्कर येऊन पडल्या आणि त्यांना पॅरालिसिसचा झटका आल्यासारखा प्रकार घडलेला आहे. आज सकाळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे रुग्णालय जे आहे सांगलीचं, तिथं जाऊन बघितलं असता त्या पेशंटची, आमच्या कर्मचारी भगिनीची परिस्थिती अतिशय नाजूक होती. त्यामुळं तिथं उपस्थित असणारे डॉक्टर ताटे असतील, त्यानंतर आम्ही महापालिकेचे उपायुक्त डॉक्टर वैभव साबळे यांना बोलवून घेऊन आम्ही त्यांना विचारणा केली की सांगलीच्या महिला सफाई कर्मचारीच्या बदली असतील, मानधन असतील, कायम असतील, त्यांना तुम्ही मिरजेला बदली केला आहे, मिरजेच्या कुपवाडला केला आहे, कुपवाडच्या मिरजेला केला आहे. मग ह्या महिला कर्मचाऱ्यांनी सकाळी 5-5:30 वाजता कामाच्या ठिकाणी पोहोचायचं कसं, त्यांच्याकडे काय माध्यम आहे, त्यांच्या शारीरिक तुम्ही कुठली गोष्टीचा निकष बघितला आहे का, त्यांची आर्थिक परिस्थिती बघितला आहे का? आणि अशा अचानकपणे केलेल्या बदल्यांमुळं कर्मचाऱ्यांमध्ये त्यांची मानसिक खच्चीकरण झाल्यासारखी परिस्थिती तयार झालेली आहे आणि अशातूनच अशा घटना घडत आहेत. त्यामुळं आज आम्ही स्वतः संघर्ष सफाई कर्मचारी संघटना आमची असेल किंवा माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे साहेब असतील, गॅब्रियल तिवडे असतील किंवा इतर सर्व संघटनांचे पदाधिकारी सगळे एकत्र झालो. सगळ्यांनी ठरवलं की ह्या ज्या बदल्या झालेल्या आहेत या बदल्या तात्काळ रद्द करायला पाहिजेत महापालिकेनं. तसा अल्टिमेटम आपण उपायुक्त साबळेंना दिलेला आहे. आयुक्तांना सांगून तुम्ही बदल्या आज उद्या 2 दिवसात रद्द करा. आणि आज जी आमची मायमाऊली दवाखान्यात ॲडमिट आहे त्यांचा सर्व खाजगी हॉस्पिटलमध्ये चांगल्या दर्जाचा उपचार करा. उपचाराचा खर्च सर्व महापालिकेनं उचलायचा आणि जोपर्यंत त्या घरी झोपून आहेत तोपर्यंत महापालिकेनं त्यांचं वेतन त्यांना घरी पोच करायचं, अशा पद्धतीची मागणी आपण आज केलेली आहे. आणि यापुढं मी महापालिकेच्या आयुक्तांना, उपायुक्तांना, आरोग्य अधिकारी असतील सर्वांना मी एक इशारा देतो, महापालिकेच्या कुठल्याही कायम असतील, बदली असतील, मानधन असेल, कंत्राटी असतील, कुठल्याही कर्मचारी बंधू भगिनीवर जर अत्याचार करण्याचा प्रयत्न जर महापालिका प्रशासनानं केला तर त्याला जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि इथून पुढं आम्ही गप्प बसणार नाही अशा पद्धतीचा इशारा देतो. आणि आयुक्तांना पुन्हा एकदा माझी विनंती आहे की आमचा आणि कर्मचाऱ्यांचा अंत बघू नका, तात्काळ केलेली बदली ही रद्द करा आणि आहे तसं त्या ठिकाणी काम करत होते ते आमच्या सफाई कर्मचाऱ्यांना कामाला जाऊ द्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.